नमस्कार, आम आदमी पार्टी पुणे शहर. 26/9/2024 रोजी प्राधिकरणामार्फत पारित करण्यात आलेला आदेश आहे. त्या आदेशान्वये उक्त योजना क्षेत्रातील आपली निवासी झोपडपट्टी घर, बिगर निवासी दुकानगाळा यथास्थित रिकामा करून जमीन मोकळी करून देण्यासंदर्भात विकसकामार्फत पात्र झोपडपट्टी धारकास दर महिना भाडे अथवा तात्पुरते संक्रमण शिबिरामध्ये राहण्याची व्यवस्था करण्याबाबतची तरतूद करण्यात आली होती. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये आपण सध्याची झोपडपट्टी पुनर्वसन आदेशाचे अनुपालन करून या विषयांकित मिळकतीवरील आपली निवासी झोपडपट्टी व किंवा बिगर निवासी दुकानगाळा रिकामे करून देण्यास टाळाटाळ करीत असल्याचे विकसक यांनी संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये प्राधिकरणास कळवले आहे. माझं सांगणं एवढंच आहे, 2024 26 सप्टेंबर रोजी नोटीस दिलं होतं बिल्डरनी की तुम्ही 30 दिवसाच्या झोपडपट्टी खाली करा म्हणून. आज जवळपास 1.25 ते 1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे, तरी त्यांना प्रशासन नोटीसवर नोटीस पाठवतंय. हे शेवटचं नोटीस आहे 5/3/2025 रोजीचं, म्हणजे मार्च. आता जर तारीख तुम्ही बघितली असेल तर किती आहे, 27 ना, 27 नोव्हेंबर 2025 चालू आहे. या ग्रस्ताने जवळपास 1.5-2 वर्ष झालं त्याची झोपडी खाली केलेली नाही. त्याची झोपडी का खाली केली नाही? त्याला त्यांचा तो प्रस्ताव मान्य नाहीये. प्रस्ताव मान्य नसल्यामुळं ते झोपडपट्टी धारक त्यांची झोपडी खाली करण्यास कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही दमदाटीला बळी न पडता आपल्या झोपडीसाठी ते ठाम उभे आहेत. हेच माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रशासकीय अधिकारी असतील, बिल्डरचे अधिकारी असतील, आपले स्थानिक कोण अधिकारी असतील किंवा कोण बळजुबरी करत असेल, दम देत असेल की झोपडपट्ट्या खाली करा, झोपडी खाली करा, येतील पोलीस हाणतील, बळाचा वापर करतील, तशा भूलतापांना बळी न पडता आपण आपल्या झोपडीच्या रक्षणासाठी उभे राहावं ही सगळ्यांना विनंती आहे. कोणीही तुम्हाला तुमच्या झोपडीपासून दूर करू शकत नाही आणि कोणी करणार नाही. शासनाने किती नोटिसा पाठवल्या तरी शासन कायद्याच्या पुढं मोठं नाही, हे सगळ्यांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.